मागचं सगळं कसं विसरायचं? चुकलं थोडं तुझं, चुकलं माझं थोडं माझंही. सगळं आवरून निघून गेलीस. हे असे क्षण विसरून विखरून विचारतात मला कुठं आहेस म्हणून. मी काय सांगणार? या प्रश्नाचं उत्तर नाही माझ्यापाशी. मी मुकामुकाच. तू पेरलेले रंग ऋतुमानाप्रमाणे हजेरी लावतात तिथं, पण पूर्वीची रंगत नाही.
आई ग. हम्म.
उठबस होत नाही म्हणून सण सुद्धा येत नाहीत हल्ली. दारावरच्या सुकलेल्या तोरणातली आंब्याची सुकलेली पानं घोगरा आवाज काढतात वाऱ्याच्या संगतीनं. बुजगावणी कालपासून शेतात गेलेत वस्तीला. तुझी सलगी आठवली, थोडी ओलावली होती. चिंचेखाली आता वाचत बसता येतं बरं. दगडी बाग सांगितलेत, कायम तिथेच वाचत बसलेली दिसतेस कॉफीचा मग घेऊन. आता कोणी हट्ट करत नाही माझ्यापाशी. मीच हट्टानं तुला जे आवडायचं ते करतो सगळं. तुझा टूथब्रश तसाच आहे ग्लासात. बिछाण्यावर तुझी उजवी बाजू बिनसुरकुतीची, दोन उशा, दोन मऊ पांघरुणं. गाडी चालतो चालवताना कुठे दिसलीस रस्त्यात
हम्म.
तर थांबेन, बोलेन, तूही बोलशील माझ्याशी. माहितीये मला थंडी पडली आहे. शेकोटी पेटवली होती अलीकडे मी, पलीकडे तुझी खुर्ची, आजूबाजूला पाच मित्र आपले शेपूट हलवत बसलेले. रोज सकाळी तुझ्याकडून देवाला चाफ्याची दोन फुलं वाहतो. देव म्हणाला तो तुला सुखी ठेवेल. मी रडत नाही. सकाळचं निरसं ऊन होऊन येते अंथरुणात. तुला पांघरून घालून मी माझा दिवस सुरू करतो बिनसावलीचा.
वाह, क्या.
हा, मागचं सगळं कसं विसरायचं? चुकलं थोडं तुझं, चुकलं माझं थोडं माझंही. सगळं आवरून निघून गेलीस. हे असे क्षण विसरून विखरून विचारतात मला कुठं आहेस म्हणून. मी काय सांगणार? या प्रश्नाचं उत्तर नाही माझ्यापाशी. मी मुकामुकाच. तू पेरलेले रंग ऋतुमानाप्रमाणे हजेरी लावतात तिथं, पण पूर्वीची रंगत नाही.
आई ग. हम्म.
उठबस होत नाही म्हणून सण सुद्धा येत नाहीत हल्ली. दारावरच्या सुकलेल्या तोरणातली आंब्याची सुकलेली पानं घोगरा आवाज काढतात वाऱ्याच्या संगतीनं. बुजगावणी कालपासून शेतात गेलेत वस्तीला. तुझी सलगी आठवली, थोडी ओलावली होती. चिंचेखाली आता वाचत बसता येतं बरं. दगडी बाग सांगितलेत, कायम तिथेच वाचत बसलेली दिसतेस कॉफीचा मग घेऊन. आता कोणी हट्ट करत नाही माझ्यापाशी. मीच हट्टानं तुला जे आवडायचं ते करतो सगळं. तुझा टूथब्रश तसाच आहे ग्लासात. बिछाण्यावर तुझी उजवी बाजू बिनसुरकुतीची, दोन उशा, दोन मऊ पांघरुणं. गाडी चालतो चालवताना कुठे दिसलीस रस्त्यात
हम्म.
तर थांबेन, बोलेन, तूही बोलशील माझ्याशी. माहितीये मला थंडी पडली आहे. शेकोटी पेटवली होती अलीकडे मी, पलीकडे तुझी खुर्ची, आजूबाजूला पाच मित्र आपले शेपूट हलवत बसलेले. रोज सकाळी तुझ्याकडून देवाला चाफ्याची दोन फुलं वाहतो. देव म्हणाला तो तुला सुखी ठेवेल. मी रडत नाही. सकाळचं निरसं ऊन होऊन येते अंथरुणात. तुला पांघरून घालून मी माझा दिवस सुरू करतो बिनसावलीचा.
वाह, क्या.
हा.